अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वतःचा राग आवरत नाही, त्यावर विजय कसा मिळवायचा? राग ही एक सामान्य मानवी भावना आहे, परंतु जेव्हा ती नियंत्रणाबाहेर जाते तेव्हा ती आपल्यासाठी आणि इतरांसाठी हानिकारक ठरू शकते. अनेकदा आपण स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवू शकत नाही, त्यामुळे पश्चातापाची वेळ येते. कधी कधी मनात नसतानाही आपण चिडतो, भांडतो आणि मग नंतर त्याचा पश्चाताप करतो. असा राग आपल्याबरोबर इतरांनाही त्रास देतो. मग या रागावर विजय कसा मिळवायचं? या प्रश्नाचं उत्तर आपल्याला आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळं व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा.
तर सर्वप्रथम आपण राग म्हणजे काय ते समजून घेऊया. सद्गुरूंच्या दृष्टीनं राग ही एक नैसर्गिक भावना आहे. ती भीती, असुरक्षितता, निराशा किंवा अपेक्षाभंगातून निर्माण होते. जेव्हा आपल्या मनासारखं काही होत नाही किंवा आपल्याला धोका वाटतो, तेव्हा राग हे एक संरक्षक कवच बनून आपल्यासमोर येत असतं. सद्गुरू आपल्याला रागाला केवळ बाहेरून दाबून ठेवण्याऐवजी त्यांच्या मुळाशी जाण्याचा मार्ग शिकवत असतात. ते म्हणतात, जोपर्यंत तुम्ही तुमच्या रागाचं कारण शोधत नाहीत तोपर्यंत तुम्ही त्याला हरवू शकत नाहीत. त्यासाठी ते आपल्याला आत्मनिरीक्षण करायला शिकवतात. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण स्वतःला एक प्रश्न विचारलं पाहिजे की मला राग का आला आहे? त्यामागे कोणती भावना आहे? एकदा आपल्याला याचं कारण समजलं की रागाची तीव्रता कमी होते. त्यामुळं तुम्ही आधी स्वतःला प्रश्न विचारा की मला राग का येतो? त्यानंतरच त्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल. सद्गुरू सांगतात की निसर्गाकडून प्रत्येकाला काही ना काही शिकण्यासारखं आहे. निसर्ग आपल्याला प्रत्येक गोष्ट हा शिकवत असतो. निसर्गाकडून आपल्याला 24 गुण हे मिळवण्यासारखे आहेत. आपल्या रागावर नियंत्रण मिळवण्याचे काही ना काहीतरी निसर्ग आपल्याला शिकवतो. चला पाहूया निसर्गाकडून आपल्याला काय शिकण्यासारखं आहे. सर्वप्रथम म्हणजे पृथ्वी. पृथ्वी कोणत्याही परिस्थितीत स्थिर आणि सहनशील राहते. ती कितीही संकटाचा सामना करत असली तरी ती डगमगत नाही. त्यामुळे पृथ्वीकडून हे आपण शिकण्यासारखं आहे. पृथ्वीप्रमाणे आपणही कोणत्याही परिस्थितीत शांत आणि स्थिर राहायला शिकलं पाहिजे. जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण स्वतःला आठवण करून देऊ शकतो की मी पृथ्वीसारखा स्थिर राहीन. दुसरं आहे पवन. पवन म्हणजेच वारा. वाऱ्याचं वैशिष्ट्य म्हणजे तो कुठेही अडकत नाही. तो कोणत्याही गोष्टीला चिकटून राहत नाही. राग म्हणजे एका विचाराला किंवा घटनेला धरून बसणं नव्हे. पवन आपल्याला शिकवतो की आपण घटनांना धरून बसण्याऐवजी पुढे गेलं पाहिजे. तिसरं म्हणजे निष्पाप मूल. राग, द्वेष, चिंता, वासना, लोभ या विकारापासून खूप दूर राहून आपण आनंदी, शांत आणि समाधी जीवन जगू शकतो, हे आपल्याला मूल शिकवतं. चौथं सूर्य. कोणत्याही परिस्थितीत प्रकाश देण्याचं काम तो करतो. तो भेद करत नाही.
राग आपल्याला एका विशिष्ट व्यक्ती किंवा घटनेबद्दल तिरस्कार करायला शिकवतो, तर सूर्य आपल्याला शिकवतो की आपण सर्वांवर प्रेम आणि समान दृष्टिकोन ठेवावा. ह्या गोष्टी आपल्याला सूर्याकडून घेण्यासारख्या आहेत. पाचवी गोष्ट म्हणजे समुद्र. समुद्र कायम आपल्या मर्यादित राहतो, पण त्यांची खोली अमर्यादित आहे. राग आपल्याला आपल्या मर्यादा ओलांडायला लावते. समुद्र आपल्याला शांत आणि गंभीर राहायला शिकवतो. सहावा आहे सर्प. अपकार केल्या वाचून कोणावर कोप करत नाही. त्याप्रमाणे आपण उगीचच कोणावरही रागू नये, मग त्यांचा आपल्यालाच त्रास होऊ शकतो. ही गोष्ट सर्पाकडून समजून घ्यावा. या उदाहरणावरून एक गोष्ट स्पष्ट होते की आपल्याला सद्गुरू रागाला दडपून न टाकता त्यांना समजून घेण्याचा आणि निसर्गाकडून शांत राहण्याचा मार्ग ते दाखवत असतात. खूप राग आला आहे, मग त्या रागाला तुम्हाला सकारात्मक ऊर्जेत रूपांतर करायचं आहे. ते कसं करायचं? समजा राग ही एक नकारात्मक भावना नाही, तर ती एक प्रकारची ऊर्जा आहे. ही ऊर्जा जर योग्य प्रकारे वापरलं तर ती आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकते. राग जेव्हा येतो तेव्हा आपल्या शरीरात आणि मनात एक प्रकारची ऊर्जा निर्माण होते. आपण ही ऊर्जा दुसऱ्याला ओरडण्यात, भांडण्यात किंवा स्वतःला त्रास देण्यात वापरतो, पण याच ऊर्जेचा आपण वापर चांगल्या कामासाठी सुद्धा करू शकतो. उदाहरण म्हणजे जर तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी होणाऱ्या अन्यायामुळं राग आला असेल तर हा राग तुम्ही शांतपणे, योग्य मार्गाने आणि न्याय मिळवण्यासाठी सुद्धा वापरू शकता. जर तुमच्या मुलांच्या वाईट सवयीमुळे तुम्हाला राग आला असेल तर तुम्ही त्या रागाचा वापर त्याला चांगल्या प्रकारे समजून सांगण्यासाठी सुद्धा करू शकता. यासाठी ध्यान आणि प्राणायाम हे अत्यंत प्रभावी मार्ग आहेत. गुरूंच्या शिकवणीमध्ये या गोष्टींना खूप महत्त्व आहे. ध्यान केल्याने आपल्याला आपल्या रागावर
नियंत्रण मिळवता येते. यासाठी ध्यान आणि प्राणायाम केले पाहिजे. हे अत्यंत प्रभावी मार्ग आहे. गुरूंच्या शिकवणीमध्ये या गोष्टींना खूप महत्त्व आहे. ध्यान केल्याने आपल्याला आपल्या रागावर नियंत्रण मिळवता येते. श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित केल्याने मन शांत होते आणि विचार करण्याची क्षमता वाढते. जेव्हा राग येतो तेव्हा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळूहळू सोडा. असं केल्याने सुद्धा रागाची तीव्रता कमी होते. आता रागावर नियंत्रण मिळवण्यासाठी कोणते सोपे उपाय आहेत? चला पाहूया. सर्वात पहिला म्हणजे नियमित ध्यान. दररोज किमान 15 मिनिटं ध्यान करा. यामुळे मन शांत राहायला मदत होते. दुसरं म्हणजे शवासन. जेव्हा खूप राग येईल तेव्हा लगेच झोपून घ्या आणि शवासन करा. यामुळे शरीर आणि मन दोन्ही शांत होईल. तिसरं आहे निसर्गाच्या सानिध्यात राहा. निसर्गात वेळ घालवल्याने मन शांत होतं. झाडं, फुलं, पक्षी याचं निरीक्षण करा. यामुळे तुम्हाला निसर्गातील शांतता तुमच्या आत जाणवल. हे आपल्याला निसर्गाकडून शिकायला पाहिजे. चौथा आहे सेवाभाव. दत्तगुरूच्या शिकवणीमध्ये सेवाभावाला खूप महत्त्व आहे. जेव्हा आपण दुसऱ्याची मदत करतो तेव्हा आपल्यातील नकारात्मक भावना आपोआप कमी होण्यास मदत होते. पाचवा आहे नामजप. तुम्ही कुठल्याही आराध्य देवतेचं नामजप करू शकता, जसं की श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. हा नामजप केल्याने मनाला शांती मिळते. नामाच्या किंवा मंत्राच्या स्पंदनातील रागातील क्षमता कमी होते. सहावा आहे भक्तिभाव. गुरूंच्या भक्तीमध्ये रमून गेल्याने जीवनातील अनेक समस्या लहान वाटू लागतात. भक्तीमुळे मनात प्रेम आणि शांती निर्माण होते. आता रागावर विजय मिळवायचा आहे, यावर काय उपाय? तर गुरूंची शिकवण ही केवळ एका दिवसाची नाही, हा एक जीवनभराचा प्रवास आहे. या प्रवासात अनेक चढ उतार येतात, पण गुरु आपल्याला एक गोष्ट शिकवतात, ती म्हणजे तुम्ही तुमच्या रागाचे गुलाम बनू नका, तर त्यांचे स्वामी बना. स्वामी बनण्यासाठी तुम्हाला तुमच्या रागाला ओळखणं गरजेचं आहे. त्याला जाणून घेणं आणि त्याला योग्य मार्गानं वापरणं गरजेचं आहे. रागाला दाबून टाकणं हा उपाय नाही, रागाला सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करणं हाच खरा मार्ग आहे. गुरूंच्या शिकवणीमध्ये रागावर नियंत्रण मिळवणं म्हणजे स्वतःला ओळखणं. जेव्हा तुम्ही स्वतःला ओळखता तेव्हा तुम्हाला तुमच्या रागाचं कारण समजतं, कारण एकदा कारण समजलं की उपाय आपोआपच सापडतात.
सर्व गोष्टीतून आपण काय शिकलं पाहिजे? तर सर्वप्रथम म्हणजे रागाला आपण अनेकदा एक अशी गोष्ट मानतो जी आपल्याला कायम त्रास देते, पण गुरूंच्या शिकवणीतून आपल्याला एक नवीन दृष्टिकोनसुद्धा मिळत असतो. रागाला केवळ एक नकारात्मक भावना न मानता त्याला समजून घेणं, त्याचं मूळ कारण शोधणं आणि त्याला सकारात्मक ऊर्जेमध्ये रूपांतरित करणं हाच रागावर विजय मिळवण्याचा एकमेव मार्ग आहे. या मार्गावर चालण्यासाठी आपल्याला आत्मनिरीक्षण, निसर्गाकडून शिकणं, ध्यान आणि सेवाभाव या गोष्टीची मदत होते. गुरूंच्या शिकवणीचा अवलंब केल्यास नक्कीच तुम्ही रागावर हे नियंत्रण मिळवू शकता. तर आपल्या जीवनातील अनेक समस्यावरही सहजपणे तुम्ही विजय मिळवू शकता. कारण रागावर विजय म्हणजे स्वतःवर विजय आणि स्वतःवर विजय म्हणजे जीवनात शांती, समाधान आणि आनंद होय. गुरुचरित्रामध्ये रागाबद्दल एक कथा सांगण्यात आली आहे. श्री गुरु नरसिंह सरस्वती महाराज म्हणतात, ऋषी होते, ते क्षत्रिय कुळात होते, म्हणजे मुळात त्यांचा पिंड हा क्षत्रिय होता. परंतु त्यांना ब्रह्मऋषी म्हणून सर्वांनी हाक मारावी अशी त्यांची इच्छा होती, परंतु त्यांना कोणी ब्रह्मऋषी म्हणून हाक मारत नव्हते. सर्व देव म्हणाले की ज्यावेळी आमचे ऋषी तुम्हाला ब्रह्मऋषी म्हणून आवाज देतील त्यावेळेसच आम्ही तुम्हाला ब्रह्मऋषी असे म्हणू. परंतु त्यांना कुठलेही ऋषी ब्रह्मऋषी म्हणून म्हणत नव्हते. त्यांना एवढा राग आला की त्यांनी त्यांच्या गुरुचे 100 पुत्र मारले. 100 पुत्र मारल्यानंतर ते वशिष्ठ मुनीकडे आले आणि त्यांच्याही डोक्यात ते दगड घालू लागले. डोक्यात दगड घालता घालता त्यांना त्यावेळी एवढा राग आलता की त्यांना वाटले आता मी त्यांची 100 मुले तर मारलेच आणि त्यांच्या गुरुलासुद्धा ते डोक्यात दगड घालून मारणार होते. परंतु त्यांच्यानंतर लक्षात आले, ते म्हणाले मी जर ह्यांना मारलं तर मला कुणीही ब्रह्मऋषी म्हणून आवाज देणार नाही. सर्वप्रथम त्यांना राग आला आणि त्यांनी त्या रागाच्या भरात त्या ऋषींचे 100 पुत्र मारले आणि नंतर त्यांना पश्चाताप झाला म्हणून त्यांनी तो हातातील दगड हा खाली फेकला. त्यावेळेस त्यांच्या ऋषींनी त्यांना सर्वप्रथम ब्रह्मऋषी म्हणून आवाज दिला. तर यावरून असं कळतं की रागावर नियंत्रण ठेवण्यासाठी किंवा राग जर तुम्हाला आला तर रागाच्या भरात माणूस काहीही करू शकतो आणि रागाचा जर पश्चाताप झाला तर त्या व्यक्तीला कुठलीही गोष्ट साध्य ठरू शकते. म्हणजे तुम्हाला रागावर नियंत्रण मिळवायचं असेल तर सर्वप्रथम तुम्ही शांत राहणं खूप गरजेचं आहे, कारण रागाच्या भरात माणूस शेवटच्या टोकाचं पाऊलसुद्धा उचलू शकतो. त्यामुळं रागावर नियंत्रण ठेवायचं असेल तर तुम्हाला आता व्हिडिओमध्ये सांगितले आहेत त्या गोष्टी फॉलो करण्याचा प्रयत्न नक्कीच करा. आणि श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त जे कोणते तुमचे आराध्य दैवत आहे त्यांचं नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. जर एखाद्याबद्दल तुमच्या मनात खूप राग आला असेल, एखाद्या व्यक्तीबद्दल खूप असं टेन्शन आलं असेल तर त्यावेळी तुम्ही नामस्मरण करण्याचा प्रयत्न करा. मनातली मनात नामस्मरण करा, दीर्घ श्वास घ्या, बघा तुमचा राग नक्की शांत होईल आणि तुम्ही कुठलंही टोकाचं पाऊल उचलणार नाही. त्यामुळे नामस्मरण करा, स्वतःला शांत ठेवा, तरच तुमचा राग हा नियंत्रणात येईल. आणि ज्यावेळेस तुमचा राग नियंत्रणात येईल त्यावेळेस तुम्हाला सर्व गोष्टी या साध्य होतील. रागावर नियंत्रण मिळवलं तर या जीवनात अशक्य असं काही नाही. स्वामी महाराज म्हणतात अशक्य ही शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.